एकीकडे जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेने निघाले आहेत, ओबीसी समाजानेही आंदोलनाचा इशारा दिलाय, तर दुसरीकडे सरकार सुद्धा कामाला लागले. राज्यात अनेक ठिकाणी मराठा आरक्षणाचं सर्वेक्षण सुरू झालंय, मात्र या सर्वेक्षणात अनेक अजब प्रश्न विचारले जात आहेत. तुमच्या कुटुंबातील विधवांना हळदी कुंकवासारख्या शुभ कार्यात बोलावलं जातं का? कावीळ झाली तर तुम्ही कुणाकडे उपचार घेता? असे अनेक प्रश्न या प्रश्नावलीत आहेत. तसंच एका सर्वेक्षणासाठी किमान वीस ते पंचवीस मिनिटं लागत असल्याचा अनुभव कर्मचाऱ्यांना येतोय. त्यामुळे दिवसभरात एक कर्मचारी फार तर पंधरा ते वीस कुटुंबांचं सर्वेक्षण पूर्ण करतोय. त्यामुळे दिलेल्या मुदतीत हे सर्वेक्षण पूर्ण होणार का अशी भीती सुद्धा या कर्मचाऱ्यांच्या मनात आहे. सर्वेक्षणातले प्रश्न नेमके काय आहेत आपण पाहूयात.
सर्वेक्षणातले अजब प्रश्न. घरात पाणी कोण भरतं? घरात स्नानगृह नसेल तर आंघोळीसाठी कुठे जाता? कुटुंबातल्या महिला इतरांकडे धुणी भांडी करतात का? घरातल्या विधवांना कुंकू लावण्याची, मंगळसूत्र घालण्याची परवानगी आहे का? विधवा महिला औक्षण करू शकतात का? विधुर पुरुषांचे विधवा महिलांचे पुनर्विवाह होतात का? स्त्रियांनी डोक्यावर पदर घेतला पाहिजे असं बंधन आहे का? मुलींचं लग्न साधारण कोणत्या वयात केलं जातं? मुलांचं लग्न उशिरा होण्याची कारणं काय? जागरण गोंधळ किंवा अन्य विधींसाठी कोंबडा बकऱ्याचा बळी देता का? पहिलं अपत्य मुलगाच झाला पाहिजे अशी मानसिकता आहे का? आजारी व्यक्तीची दृष्ट काढणं, अंगारा लावणं, गंडा बांधणं असे प्रकार केले जातात का? कुटुंबात दहा वर्षात कुणी आत्महत्या केली आहे का? असेल तर कारण काय? कावीळ झाल्यास उपचार कुणाकडे घेता? कुत्रा किंवा माकड चावल्यास उपचारासाठी कुठे जाता?